नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आताची जी पाकिस्तानमध्ये घटना घडलेली आहे, बलूच लिबरेशन आर्मी BLA यांच्या त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे पाकिस्तानांच्या भाषेत दहशतवादी आणि बलुचींच्या भाषेमध्ये स्वातंत्र्य सैनिक असे जे काही सगळे लढणारे आहेत, त्यांनी ती ट्रेन कशी पळवली, हायजॅक केली, काही जणांचे जीव घेतले. आता फार अशी अतिशय विचित्र आणि गुंतागुंतीची सगळी परिस्थिती तिथे होऊन बसलेली आहे. काय होईल अजून थोड्याच म्हणजे काही वेळातच ते सगळं एखाद दोन दिवसामध्ये ते सगळं चित्र स्पष्ट होईल. पण ह्या निमित्तानं पाकिस्तानचे 3-4 तुकडे होण्याचं चित्र जे समोर येतं आहे आणि पहिल्यांदाच पाकिस्तानच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडतं आहे की त्याच्या जर सीमा तिन्हीच्या तिन्ही सीमा आणि एक तर समुद्रच आहे, ह्या कशा अडचणीत सापडलेल्या आहेत. आणि असं म्हणतात की पाकिस्तान 3A वरती चालतो, अल्ला, आर्मी आणि अमेरिका. आणि हे तिन्हींचा पाठिंबा त्याला एका अर्थाने कसा नाहीये. अल्लाचा पाठिंबा यासाठी नाहीये की अगदी क्रिकेटपासून कशातच त्यांना यश मिळत नाहीये, त्याच्यामुळे अल्लाची खफा मर्जी त्यांच्यावरती आहे, हे त्यांचंच म्हणणं आहे. आता अमेरिकेच्या बाबतीमध्ये असं घडलेलं आहे की 9/11चा जो हल्ला झाला तेव्हापासून म्हणजे लादेननी ट्विन टॉवर्स उडवल्यापासून सगळ्या म्हणजे एका अर्थाने तो ख्रिश्चनिटीवरती पण हल्ला होता, ख्रिश्चन बहुल देशांवरती हल्ला होता, म्हणजे ज्यू इस्रायलशी तुम्ही भांडत होते, हिंदूंशी भांडत होते. चीनमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ज्या काही कारवाया केल्या गेल्या त्याच्यावरून मशिदी हटवणे असो किंवा अक्षरशः मुस्लिमांना कोंडून मारून टाकणे असो, कितीतरी प्रकार असे घडलेले आहेत. म्हणजे तुमचं बुद्धिस्टांशी भांडण आहे आणि ख्रिश्चनांशी ह्या 9/11च्या हल्ल्याच्या निमित्तानं ते एक भांडण, म्हणजे लादेनच्या हल्ल्याच्या नंतर पहिल्यांदाच इस्लामनी सगळ्यांना स्वतःचा शत्रू करून घेतलं. परिणामी हळूहळू त्यांचा जो वापर केला जात होता कोल्ड वर्ल्ड वॉरमध्ये, शीतयुद्धाच्या काळामध्ये जो इस्लामिक कट्टरपंथीयांचा वापर केला गेला, त्याला मिळणारं फंडिंग, त्याला मिळणारी मदत, त्याला मिळणारा पाठिंबा, या सगळ्या गोष्टी आता कमी कमी होत चाललेल्या होत्या. 9/11ने त्याच्यावरती शिक्कामोर्तबच झालं. आणि आत्ताची जी लेटेस्ट निवडणूक आहे, डोनाल्ड ट्रम्प, जो बायडनला हरवून डोनाल्ड ट्रम्प निवडून आल्याच्या नंतर पहिल्यांदा जो धक्का प्रत्यक्ष पाकिस्तान सारख्यांना बसलेला आहे. बांगलादेशच्या प्रकरणात ते समोर आलं की आता त्या ठिकाणचं चित्र पालटून ही परिस्थिती भारताच्या फेवरेबल कशी झालेली आहे. नेपाळमध्ये पण आत्ताच परत एकदा राजे ज्ञानेंद्र यांना परत बोलवलं गेलेलं आहे, त्यांचं स्वागत रस्त्यावर उभं राहून लोक करतायत आणि आम्हाला परत ते हिंदू राष्ट्र कसं पाहिजे, आम्हाला ते कम्युनिस्टांचं वर्चस्व असलेली सरकार नको आहे.
पाकिस्तानचं मी तुम्हाला सांगत होतो, बलूच हा पाकिस्तानचा फार मोठा भाग, जवळजवळ 40% हा पाकिस्तान म्हणजे बलुचिस्तान आहे. लोकसंख्या अतिशय कमी आहे पण आकारानं मोठा आहे आणि हा प्रांताचा मूळ तेव्हाच्या अखंड भारताशी काही संबंध नव्हता. फाळणीच्या नादामध्ये इंग्रजांनी त्या प्रदेशावरती जे काही ताबा ठेवलेला होता आणि तो त्यांनी फुकटाफाकटी पाकिस्तानच्या पदरामध्ये तो सगळा बलूचचा प्रदेश घातला. तेव्हापासून बलूच लढतायत आणि आता त्याला टोक आलेला आहे. म्हणजे पाकिस्तानचा जो पश्चिम सीमेचा भाग आहे सगळा बलूचींनी व्यापलेला, तो तर प्रत्यक्ष बंडखोरी करतो आहे, रेल्वे पळून नेलेली आहे आणि कितीतरी गोष्टी होत चाललेल्या आहेत. अफगाणिस्तानला लागून असलेला जो भाग आहे, आपल्याकडे त्याला नेफा बॉर्डर असं म्हणतात, त्याला नॉर्थ फ्रंट रिजन असं काहीतरी त्याला नाव आहे, एरिया. तर त्यावरती तालिबानी बंडखोर जे आहेत पाकिस्तानवरतीचा प्रदेश ताब्यात त्यांना घ्यायचा आहे. भारताची जी सीमा आहे ते तर प्रश्नच नाही, संघर्षच आहे तो, आणि नंतर समुद्र आहे. पाकिस्तान असा चारी बाजूंनी वेढला गेलेला आहे समस्यांमध्ये. पाकिस्तानच्या निर्मितीपासूनच बलुचींचं वेगळं चळवळ चालू होती. प्रत्यक्ष पाकिस्तानचा तुकडा पडून पूर्व पाकिस्तान म्हणजेच बांगलादेश वेगळा झालेला होता. आणि आताची जी सगळी परिस्थिती, आंतरराष्ट्रीय सगळी परिस्थिती आणि जो काही कट्टरपंथी इस्लामी दहशतवाद होता त्याला मिळणारा पाठिंबा होता, पेट्रो डॉलर्स, क्रूड ऑइलवरचं सगळ्या जगाचं अवलंबित्व हे आता कमी झालेलं आहे. पर्यायी एनर्जी सोर्सेस, पर्यायी ऊर्जेची सगळी नवीन ऊर्जेची सगळे हे शोधल्या जात आहेत, इंधनाचे प्रकार शोधले जात आहेत, त्याच्यावरती वाहनही करतात. उदाहरणार्थ भारतामध्ये रेल्वेचं जवळपास 98-99% इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे. म्हणजे आता रेल्वेवरचं क्रूड ऑइलवरची डिपेंडन्सी, अवलंबित्व कमी झालेलं आहे, जवळपास संपुष्टात आलेलं आहे. ह्या सगळ्यातून आता पाकिस्ताननी जो खड्डा भारतासाठी खोदायचा म्हणलेलं होतं त्याच्यामध्ये स्वतः पाकिस्तान अडकलेला आहे, स्वतः पाकिस्तान त्याच्यामध्ये पडलेला आहे. POK त्यांच्या हातातून गेल्या जमा आहे, कारण की POK मध्ये पण बलुचिस्तानसारखं बंड होते आणि ते लोक म्हणतात की आम्हाला भारतात जायचं आहे, कारण की त्यांनी त्यांच्या लागून असलेल्या काश्मीरला गेल्या 5 वर्षात 370 हटल्यापासून जे काही काश्मीरमध्ये घडते ते उघड्या डोळ्यांनी त्यांनी बघितलं आहे. 370 आणि 35A हटल्याच्या नंतर ह्या सगळ्यांनी जी वक्तव्य केली होती, डाव्यांनी, ह्या लिब्रांडोंनी, तुम्ही तपासून पहा, खून की नदिया बहेगी, कांदा देने के लिए भी कोई नहीं मिलेगा, तिरंग्याचा अपमान केलेला होता, लाल चौकामध्ये काय होईल काय सांगितलं होतं, तुम्ही सगळं ते मेहबूबा मुफ्ती वगैरेंची वक्तव्य पहा. ह्यांची जी सगळी तडफड आता चालू आहे, कारण की त्यांना दिसतंय की आपल्या हातातून हे पूर्णपणे गेलेलं आहे कट्टरपंथी यांच्या हातातून, आणि काश्मीर हे बाकीच्या राज्यांसारखं शांतपणे आपला विकास करून घेण्याच्या मार्गावरती राज्य कसं विकसित होत चाललेले हे POKतले लोक बघतायत. मुझफ्फराबाद आणि तो जो छोटासा चिंचोळा पट्टा आहे लोकसंख्या असलेला, वरचा गिलगिट बाल्टिस्तानचा जो प्रदेश आहे त्याच्यामध्ये लोकसंख्या नाहीये फारशी.
ह्याला अजून एक दुसरा पैलू आहे, तो मला तुमच्यासमोर ठेवायचा आणि त्याची फारशी चर्चा होत नाही. तो पैलू असा आहे की हे जे बलुचिस्तानमधलं ग्वादर बंदर जे आहे, या बंदरावरती त्याला जोडणारा रस्ता चीनला जो बनवायचा होता त्याचं काही काम झालेलं होतं, तो सगळा रस्ता POKतून जातो आहे आणि तो ह्या बलुचिस्तानमधून जातो आहे आणि तो सगळ्या त्या बंदराला जोडला जातो. या बंदरावरती व्यापाराच्या निमित्तानं सगळ्यांचं लक्ष आहे. जसं भारताचं लक्ष आहे तसं मध्य पूर्वेचं लक्ष आहे, युरोपला जोडणारा तो मार्ग कसा तयार होऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चीनचं स्वतःचं लक्ष. पाकिस्तानमधल्या अस्थिर राजकीय परिस्थिती, त्यांच्या आर्थिक विकासाचा घटलेला सगळा दर किंवा असलेला गुंता सगळा, ह्या सगळ्यातून जो मेसेज गेलेला आहे त्याच्यामुळे आता पाकिस्तान कोणाला नको आहे. जर कुठल्या कारणानं बलुचिस्तान वेगळं होणार असेल तर त्या बलुचिस्तानवरती त्यांना बाकीचं सगळं स्वातंत्र्य देऊन व्यापाराच्या निमित्तानं त्यांच्याशी चांगल्या काय ते करार करता येऊ शकतील आणि हा जो रस्ता आणि बंदराचा जो सगळ्यात मोठा विषय आहे हा मार्गी लागू शकतो आणि हे सगळ्या जगाला हवं आहे, अगदी चीन सगट. हा जो पहिल्यांदा मेसेज जात आहे की व्यापाराच्या पातळीवरती जसं युरोपमध्ये घडलं, बाकीचं सगळं बाजूला ठेवून व्यापार आणि युरोच्या निमित्तानं सगळे एकत्र येऊन काय करता येऊ शकते सगळ्यांनी बघितलं. त्याच्यामध्ये अडचणी आल्या, परत एकदा इंग्लंड बाजूला गेलं, परत त्यांनी त्यांचं पाऊंड सुरू केलं, ते सगळं ठीक आहे. पण तरीही एवढं होऊन सुद्धा अमेरिका युरोपचं चलन एक होणे आणि बाजारपेठ एक होणे ही फार मोठं पाऊल उचललं गेलेलं आहे. आता मध्य पूर्वेतले देश कधी नव्ह ते व्यापाराच्या बाबतीमध्ये सगळा कट्टरपंथी त्यांचा सगळा जो म्हणजे माइंड सेटअप ज्याला म्हणतो आपण, मनोभूमी होती, सगळी सगळी जी धोरणं होती ती बाजूला ठेवून पहिल्यांदा व्यापाराच्या दृष्टीनं सगळा विचार केला जाते आणि ह्याच्यामधला सगळ्यात मोठा अडथळा पाकिस्तान ठरतो आहे. जर बलूच वेगळा झाला तर एक व्यापाराचा जो भाग आहे ग्वादर बंदर, त्याच्या निमित्तानं तो रस्ता मोठा सीपेक का काहीतरी नाव आहे त्या रस्त्याचं, चायनापासून येणारा आणि जो आपल्या POK मधून जात आहे, तर ह्या सगळ्यातून पहिल्यांदा जागतिक व्यापाराच्या दृष्टीनं सुद्धा काही गोष्टी वेगळ्या घडू शकतात. आणि आश्चर्य म्हणजे ह्याच्यावरही कोणी बोललेलं नेमकं त्या जो रस्ता आहे POK मधून जाते, तुम्ही जर नकाशा, आम्ही या थंबनेलवरती नकाशा दाखवलेला आहे, तो जर रस्ता पाकिस्तानच्या सगळ्यात वरच्या उत्तरेच्या भागातून जाते तिथंच नेमके तालिबानी हल्ला करतायत. म्हणजे माझ्यासारख्याला त्याचा फारसा त्या विषयाशी संबंध नसणाऱ्याला पहिल्यांदा अशी शंका येते की बलूच किंवा तालिबान्यांनी केलेल्या हल्ल्यातून आणि POK हे जर सगळं तुम्ही जोडलं तर पार चायनापासून निघणारा रस्ता या सगळ्या प्रदेशातून जाऊन ग्वादर बंदराला होऊ शकतो. हा सगळा भाग पाकिस्तान, सध्याचा जो पाकिस्तान आहे म्हणजे पंजाब आणि कराचीवाला, त्याच्यापासून मुक्त करण्याच्या दृष्टीने ही काहीतरी वेगळं सुरू आहे, काहीतरी वेगळ्या हालचाली घडतायत हे तर निश्चितच. कधी नव्ह ते आंतरराष्ट्रीय पातळीवरची परिस्थिती भारताला अनुकूल झालेली आहे. प्रत्यक्ष ह्या रेल्वेच्या अपहरणातून जे घडतं आणि पाकिस्तानच्या बाबतीमध्ये जे घडतं त्याच्यावरची उसंतवाणी.
बलुचींनी नेली रेल्वे पळवून, दिले उधळून पाकिस्तान. आधीच पेरले फुटीरता बीज, कडाडते वीज बलुचींची. समृद्ध किनारा खनिजे संपन्न, नकोच विपन्न पाकडे हे. इंग्रजांनी तेव्हा आम्हा फसविले, गळ्यात बांधले भिकाऱ्यांच्या. आता सोसणार नाही दादागिरी, वेगळी तयारी सुरू झाली. बलूच राष्ट्राची सुरू झाली जंग, संघर्षाचा रंग चढलेला. कांत म्हणे आले उफाळून पाप, पदरात माप पाकड्यांच्या, पदरात माप पाकड्यांच्या. त्यांनी जे काही पाप केलेली होती ती सगळी त्यांच्याच आता पदरामध्ये त्याचं माप पडताना दिसत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरती पहिल्यांदाच असं दिसतं आहे की पाक पूर्णपणे एकाकी पडलेला आहे. त्याला न मुस्लिम देश पाठिंबा द्यायला तयार आहेत, भारताचा तर काही मुद्दाच नाही. आणि बलूच त्याच्या जो प्रदेशाची जी मोठी सीमा पश्चिमेकडे लागू नये आणि तो मध्य पूर्वेला जो जोडणारा भाग आहे त्यानं बंड केलेला आहे. अमेरिकेनं कडक इशारे द्यायला सुरुवात केलेली आहे. बघूयात काय चित्र आहे ते. या सगळ्यातून POK भारतामध्ये परत पहिल्यासारखा सामील झाला. सीपेक सारखा रस्ता जो POK मधून जात आहे तो मार्गी लागला आणि या सगळ्यातून जागतिक व्यापाराला चालना भेटली तर सुचिन्हच आहे बलुचिस्तानमधला रस्ता आणि ते बंदर. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.